मी अशात सोयाबीन काढायलोय, असं चिखल आहे की बासच. लोक कुठं आहेत बघा, सुरुवात नाही झाली ना, आपले पात पडले पण. आता तुमच्या वहिनीला काढू लागतो. ह्या लोकांनी पण हे जे पुढं दिसतात ना, त्यांचे दोन दोनच घेऊन आले, दोन दोन माग आहेत. ते बघा पोरं कुठं आहेत ते, तिथनं हातवरती करतात, त्यांना व्हिडिओ करतोय हे समजलं ना. असं पाणी भरलंय मध्ये शेतात, या पावसानं सगळं वाटोळं केलं. इकडे बघा रोहन, तिकडे नको जाऊ पिल्या, इकडे ये. इकडे ये, चल चल मम्मीला काढू लागू आपण. रो- आर्यन तू मोबाईल पकड, स्क्रीनला हात लावू नको. हा ए रोहन कुठं जाऊ नको रोहन, खड्डा लय मोठा आहे. तिकडं पळत आहे ना त्याला, म्हणून इकडं बोलवतोय. रात्री काय झालं, मला स्वप्न पडलं वाईट. अं, दोन अडीच वाजले असतील, लय रडलो मी स्वप्न, म्हणजे स्वप्नात रडत होत तर खरंच रडायलो मी, असं रडायलो जोर जोरात ओरडून. आणि सगळे आम्ही कसं काल लाईटीचा पोल पडलाय, आमच्या गावात लाईट नव्हती. मग अं, उजेड कसं काल चांदणी राहत असं म्हणतात, म्हणजे उजेड पडत होता ना, अंधार एवढं दिसत नव्हता. म्हणून आम्ही काय केलं, घराबाहेर म्हणजे असं वटल्यावरती झोपलो तिथं आम्ही सगळे, बाबा पण तिथं जवळच होते. तर रडायला लागलो ना, तर बाबा ते घाबरले की काय झालंय म्हणून. आणि तिकडं कॅमेरा कर रे, ते दाखव. हा चल इकडे कर. <laughs> नुसतं मजा करतात. मी पात माझी लागली म्हणून असं मला बघून त्यांचं सगळा कॉन्फिडन्स लो होऊन जातो, मी असं मला पुढं बघतात म्हणून. मग काय झालं, बाबा पण घाबरले. बाबा म्हणायला लागले काय झालं तुला, काय झालं. तिथंच बाबा शेजारीच होते माझ्या. मला स्वप्न आलेलं वाईट म्हणून मी रडायला लागलो. स्वप्नात जे रडायला लागलो मी खरंच उठून रडायला लागलो. सगळा ग- सगळी गल्ली जमा झालेली, काय झालंय म्हणून. सगळी पोरं घाबरलेली, मला विचारायला लागली काय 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 काय. मी म्हणलं काहीच नाही, मला माहीतच नाही म्हणलं, मला समजूनच नाही आलं. अरे चल पुढं, लय चिखलात पाय घुसायले. तू रोहन चल की मम्मीची काढू लागी एक इथली पकड.
बसू द्या इथं.
बसतो बस,
हो. दोन काकडी राहिली.
ते काढतो की दोन काढतो. पूजा चल की तिथं ती मी काय मी पुढून येतो म्हणून. अरे मी दिसायलोय ना, मी असं पुढून काढू लागतो म्हणून ती दमानं काढत बसती उगा. हे पण आणतो पाय लय घुसायले.
तिथं तर लय घुसते ती.
तिनं काढल्यावर दना दना झालं असतं. आता मला काय काढायची गरज लागली नाही, मुद्दाम करते ना. लय रडलो मी, काय झालं मला समजत नव्हतं, पण मला एवढं माहित होतं की मला वाईट स्वप्न पडलेलं, मला जाणवत होतं. मग खरंच उठून रडायला लागलो.
काय नुसता लय चिखल आहे. साप निघाला सकाळ सकाळी तिथं बाईच्या हातात आला.
एवढा होत
तेवढंच पाणी मागू देत नाही.
तिथं एवढं
काढ की रोहन एक काकरी जा, मी तीन घेतो.
की भाऊ
पडशील. ही पोरं हलकी आहे ती ना, चिखलात घुसत नाही ते. लोक काय करतात, किती बी काम केलं तर दारू पित्यात ते आणि त्यांना काय नाही वाटत. आपण कसं तसं काही पित नाही ना करत नाही, त्रास होतो. ह्या टोपी तुम्हाला वाटेल मी काय कोणत्या पार्टीचा आहे का काय, तसं काहीच नाही. ते आमच्या आतला एक माणूस आहे ना, गुत्त्यात येतोय, त्यांच्याजवळ हा गट्टा होता. मग त्यांनी काय केलं की ह्या टोप्या दिल्या आम्हाला घालायला. तुम्हाला वाटेल मी कोणत्या पक्षाचा आहे, मी कोणत्याच पक्षाचा नाही, तसलं आपल्याला इंटरेस्ट पण नाही ते राजकारणाचं. आपल्याला जे वाटेल तिकडं देऊन टाकायचं एक मत, असं असतंय माझं.
पप्पा दिलं पण तिथं आणलं.
कोणत्या पार्टीचा नाही ना काही नाही. लोकांच्या पार्टी लागत आल्या आणि हे तिथंच थांबले.
ते बघ
कुठं चालला तिकडं, कशाला चालला तिकडं, कशाला चालला रोहन?
मेलं
हा
काहीतरी होत
खेकडा बघायला काय, इकडे ये.
काय होत.
ए, चल इकडं पुढं. अरे
माझा विळा तिथंच राहिलं.
घेऊन ये ना पुढं. चल रे, ये काढू लाग पाट्या. चल की र.
अहो कुठू
सकाळ सकाळ उठून चड्डीत मुतून.
<laughs> व्हिडिओ चालू आहे की
असू दे ना, ये इकडं पुढं.
कसली पण घाण घाण बोलता.
नाही घाण बोलत रे पिल्या.
अहो कुठू सकाळ सकाळ उठून तुझी मुतून
पूजाचं तसंच असतं, उगा हळू काढते, मी येतो समोरून.
एकटा बाप अरे एकटा बाप.
माझं एकतर वजन जास्त आहे, मी भसा भसा घुसतोय खाली.
सहा मिनिटं. पप्पा.
सात मिनिटाचं बनवायचंय. सहा मिनिटं अकरा, सहा मिनिटं चौदा, सहा मिनिट.
नीट दिसतोय काय मला सगळे शेजारी पाजारी विचाराय
बोली बोल.
सकाळ सकाळी सगळे विचारायला लागले काय रडायला का रडायला. काय सांगू मलाच माहित नाही मी का रडायला. हा पण एवढं माहित आहे मला वाईट स्वप्न पडलं, समजलं नाही मला. त्या आण्याला दाखव रे माग, फिरव फिरव, पळतय बघ पळतय, बांधाला पळतय, खाली उतरत नाही चिखलात, चिखल पायाला लागतंय म्हणून काम करा ना. त्याला म्हणलं अनिल मोबाईल पकड रे ये इकडं. मोबाईल पकडाय आला नाही पोरगा, म्हणला नाही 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 मी चिखलात येत नाही.
हे का
तुझा वेळ आणला ना तिथला आर्यन, हातातलं कुठे गेला असला?
लवकर माझ्या खिशात.
खिशात आहे का? चल काढ रोहन, काढताव मालक.
फटाफटा एवढं
काय गप्र उरडू नको, चल ना रोहन काढ.
ए रोहन काढू नको म्हणतोय.
सात मिनिटाचं झालं.
असू दे ना, तुला काही पकडाय हारायला का काय? मम्मीकडं फिरव रे कॅमेरा, कॅमेरा फिरव म्हणलं की वाकली तर काय करायला रोहन असलं इकडं बघ.
आहो कुठून सकाळ सकाळ उठून
ती लोक पाण्यात आहे ती. <laughs> आपण जरा कोपऱ्यात असल्यामुळे जरा आपल्याला एवढं तर नाही, त्यांनी भसा भसा घुसायलेत असं.
अरे उच उडी उडी बी देखे नाही उडी
आपण बी घुसायला.
आजू काय लगो.
हात दुखायलंय किती झालंय?
सात मिनिटं आणि चोपन्न.
खरंच दुखायलंय का? चला भावांनो ताईंनो, तुम्हाला सांगायचा व्हिडिओ काढायचा उद्देश एवढाच की अशा चिखलात सोयाबीन काढतोय आम्ही. दीपक काय झालंय? चल वड पाचची. पण काय खालचा चिखलाचा विचार करूच नको. अजून असे चिखलाचे चार तुकडे आहेत वाघा, चार चार आहेत चार, टेन्शन घेऊच नको. हा सचिना घुसला गुडघ्यापर्यंत तिकडं. सचिन तिकडं जेसीबी पाठवू काय? चल रोहन चल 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 चल, मार मार अरे चल लाग ये. ए इकडे ये तू, इकडे ये पटकन, तिकडं पाण्याकडे जाऊ नको, काढू नको, बांधात बस पण पाण्याकडे जाऊ नको. आर्यन आर्यन ये की इकडं. तिकडं मी आल्यानंतर मग तुला दाखवू काय माझं हेच का
माझी फिलिंग
फिलिंग सांगत बसतंय. R O H A N R O H A N करत. अरे आर्यन वडा मोठा खोल आहे रे त्यो.
तुम्ही बघ.
चल इकडे पळ तू. होय, पाण्यात पाय खराब होईल म्हणून काढायचा पण नाही तू. चला भेटू आपण नंतर. आता या व्हिडिओला इथंच थांबू. नाही, मी कोणत्या पक्षाचा नाही, मला टोपी आणलोय मी, त्यांनी दिल्यात म्हणून सांगितलं मी तवाच. दिव्या हो, एक इकडं काढू लाग जरा. आर्यन आर्यन आर्यन, तसं करू नको आर्यन, कापून काढ, नाहीतर असा उपटून आलं तरी इळा मार. हा, तो रोहन कुठं पळतय.
आता बस जास्त पण.